तर सगळे देतात, सगळे गुच्छ देतात, सगळे पाठीवर ताप, सगळे आठवण करतात. पण या दहा वर्षामध्ये जे जे कार्यकर्ते निस्वार्थ पद्धतीने राणे कुटुंबाबरोबर राहिले, उद्या काय होणार याचा विचार केला नाही. नाही, आमचा फक्त राणे साहेबांवर प्रेम आहे, आमच्यासाठी पक्ष म्हणजे नारायण राणे, आम्ही समर्थक म्हणजे राणे समर्थक, ही ओळख जे वारंवार सांगत राहिले, मी तुम्हाला ह्या निमित्ताने त्या सगळ्या प्रत्येक कार्यकर्त्यांना विश्वास देतो, आता तुमचे दिवस आले, आता तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी ही आमच्या सगळ्यांची असेल, एवढा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. कारण शेवटी साहेबांना तुम्ही सगळ्या गेले सगळ्यांनी दिलेली साथ ही आमच्यासाठी फार महत्वाची होती, फार महत्वाची. तुम्ही सगळ्या जणांनी ज्या ताकदीने आमच्या बरोबर राहिला, स्वतःबद्दल कुठेच विचार केला नाही. काही लोक हिणवायचा पण प्रयत्न करा, काही गोष्टी काही काही गोष्टी बोलायचे प्रयत्न, कोणी काही विसरलेलं नाही, मी तो बिलकुल विसरलेलो नाही. प्रत्येक बैठकीमध्ये बसायचो, लक्षात ठेवायचो. साहेबांना जेवणावर उठून अटक करण्याचा जो क्षण मी आधी माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलेला आहे आणि त्या दिवशी त्याची परतफेड करेन, त्याच दिवशी डिलीट मारा. आणि वानखेडेजी तो जवळ आलेला आहे टप्प्याटप्प्यात, तुम्ही आहात बरोबर, तुम्हाला माहिती आहे कशाबद्दल बोलतो. कोण कुठे राहत नाही, सगळ्याचा हिशोब इथेच होणार आहे, लक्षात घ्या. दहा वर्षी दहा वर्षाच्या ह्या पूर्ण प्रवासामध्ये सगळ्या गोष्टी बघितल्या, सगळ्या गोष्टी अनुभवायला भेटल्या.